नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव श्रुती दत्ता नाणेकर आहे. मी आता पाचवीत शिकत असून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंढूळ येथे या शाळेत जाते. मी काल एक पुस्तक वाचलं होतं. त्या पुस्तकाबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. पुस्तकाचे नाव आंबेडकरी साहित्य एक आकलन. संकलन लेखक डॉक्टर पुरुषोत्तम खेडेकर, प्र प्रकाशक डॉक्टर बालाजी जाधव, संस्थापक अध्यक्ष मराठवाडा सेवा संघ, आयोजक जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळ, मुखपृष्ठ पंचफुला ग्राफिक्स औरंगाबाद, स प्र प्रथमावृत्ती आठ नोव्हेंबर दोन हजार एकोणवीस, पट्टाया थायलंड, अक्षर जुळणी पंचफुला कम्प्युटर्स औरंगाबाद, मुद्रक माऊली ऑफसेट औरंगाबाद. आणि त्या पुस्तकातून मला हे कळालं की आपण जर शिकलो तर आपण समाजाची सेवाही करू शकतो आणि काहीही मिळवू शकतो. आणि मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की तुम्हीही खूप शिका आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखं व्हा, समाजाची सेवा करा आणि आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करा. धन्यवाद.